हे चालू आहे मित्रांनो आता दारू फेकणं. जे पिंड्या गावचे अधिक एक नवीन अपडेट. ह्या बाबूच्या नाकात काना गेलता नाक.
Day two.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मी तर मी हा मी काय ते मी मी कोणा हे तर माहित आहे लोकांना. तर मित्रांनो झाली आपल्या दिवसाची सुरुवात. आज आहे भागवताचा दुसरा दिवस. अबे यार भागवत येऊ राहिलं रे तोंडात. तर मित्रांनो आज आहे शिबिराचा दुसरा दिवस. तर पोहोचलो आम्ही मंडपाजवळ, पण मी जाणार कटिंग करायले आणि गडी येत आहे माझ्यासोबत कटिंग करायले. तर पहिला आम्ही इथून मंडपातून जातो कटिंग करायसाठी. तर मित्रांनो ह्या आमच्या गावच्या गल्ल्या आणि मी कटिंग करायला चाललो. ह्या गडी करतो म्हणजे कटिंग. एवढे वाढले राहू दे रे. अरे कांबळे साहेब आले आमचे कांबळे साहेब. अबे केस कापायला चालला तो. आलो होतो कटिंग करायला पण पण कटिंग वालच नाही, दुकान बंद आहे. तर वापस चाललो आता घराकडे. तर मित्रांनो झालो आता फ्रेश आणि आता जातो मी मंडपाकडे. तर चला तिथे गेल्यावर भेटू. आणि दुसरी गोष्ट तर मित्रांनो आपले घरची जे रुबी होती, जे की फिमेल होती आपल्या घरी, तर तिला झाला होता गॅस्ट्रो. तर तिची झाली मित्रांनो डेट.
तू अगले जन्म मिल सके दोबारा मुझे,
ए रुबी रुबी तर रुबी झाली मित्रांनो पण ब्लॉगिंग करायचं मनच नाही होत आहे, पण तरी आता तर भेटू मग आपण तिथे गेल्यावर.
मैं तेरा मैं तेरा मैं तेरा।
मित्रांनो पोहोचलो मी मंडपाजवळ. काय घेतलं मी?
मित्रा लय दिवसात भेटला.
बस धन्यवाद. हे बा दुकानावरला इथं
यात्रा.
यात्रा दिसला ना रे बा घेणं.
तो हम भी
सगळ्यात पहिले त्याच्यापासूनच केलं ना चालू या मंडप.
होते हैं
तर चला तुम्ही तर पाहायला आलाच आहे. हे देखो हे देखिए.
गाय भैंसा सीधा। और वही दूसरा बेटा। लेकिन आज आदमी जब वैज्ञानिक होने लगा तो वो सर्दी के मौसम में भी कहता है कि ना, मुझे तो अभी भी वाटरमेलन चाहिए, हाँ, मुझे सर्दी में भी खीरा चाहिए, सर्दी में भी ककड़ी चाहिए, सर्दी में भी मुझे तरबूज चाहिए, तो मैं तो पैसे वाला हूँ, बाजार से जाकर के खरीद लूंगा। ये फल नहीं खरीद रहा, ये खीरा ककड़ी नहीं खरीद रहा, ये बीमारी खरीद रहा, बीमारी। इसलिए आपने देखा होगा कि गरीब को शुगर कम होता है, अमीर को ज्यादा होता है। हाँ, आज तो आप इतना बैलेंस डाइट लेते हैं, फिर भी कितनी सारी परेशानी। पहले तो सूखी रोटी मिल गई, उसमें चटनी मिल गई, खा लिया खा लिया, नहीं तो सूखी रोटी चबा के पानी पी लिया तो भी कोई कमजोरी नहीं आती थी। आज हर तीसरे दिन माताओं को, इधर पुरुषों को कमजोरी ही रहती, कभी कमर में दर्द हुआ तो कभी यहाँ दर्द हुआ तो कभी ये कभी वो। इतना बढ़िया बढ़िया भोजन करने के बाद भी इतनी बढ़िया बढ़िया बीमारी। हाँ, क्यों? क्योंकि हम प्रकृति को अपने अनुसार कर रहे हैं, प्रकृति के अनुसार नहीं चल रहे हैं।
हाँ, ठंडे फल को खाना था गर्मी के समय में कि शरीर ठंडा रहे, लेकिन अब सर्दी के समय में ठंडा फल खा रहे हैं तो भले अभी नहीं पता चल रहा है, लेकिन खाते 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 शरीर के जो तीनों दोष हैं, वात पित्त कफ, ऐसे बिगड़ेंगे ना कि कोई ना कोई बीमारी पैदा हो और फिर खाते बैठे दवाई। इसलिए उपचार यही है कि जो दिया है प्रकृति ने उसको स्वीकार किया जाए, यानी सीजन की फल, सीजन का फल, सीजन की सब्जियां ही खाइए तो बीमारी आपको कम होगी।
A few minutes later.
तर मित्रांनो, झाला, आम्ही तिकडून आलो होतो आणि इकडे थोडा टाइमपास केला आम्ही आणि आता चाललो.
ऑल थर्टी ढाई तीन से लोग
भाऊची गाडी पंक्चर झाली, ते दुरुस्त करायला. नऊ पंक्चर आहे भाऊचे, भाऊचे नाही, भाऊच्या गाडीत चालतं ना?
आनंदित हो रहे हैं, नाच रहे हैं, गा रहे हैं, खुशी
नाही चालत?
कुल गुरु हैं। वो हिमालय में तप करते थे।
मग पॅन्ट घाल ना, मग
उन्होंने देखा क्या?
पॅन्ट घाल लवकर, चल. तर मित्रांनो, चाललो आता लोटत आम्ही गाडी. भाऊच्या गाडीत दहा पंक्चर आहेत, दहा, एक नाही दहा पंक्चर आहे. तर चाललो आता आमच्या जोडासाठी आणि सोबत आहे लाईन. हा हा, कमेंट मध्ये सांगा टायर टाकू, ट्यूब टाकू. ट्यूबलेस आहे का? ट्यूबलेस आहे तरी पण तुम्ही सांगा काय टाकू ते. तर चला मग तिथे गेल्यावरच भेटतो. बोल बोल. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का दारू?
तर मित्रांनो, तुम्हाला माहित आहे ते की दारू शरीरासाठी आपल्याला किती हानिकारक असते, तर त्यासाठी आम्ही दारूबंदीसाठी आलेलो होतो.
जोरात बोल.
गावामध्ये एक पेटी सापडली आहे, तरी आम्ही दाखवू तर नाही शकत.
दारू बंदीसाठी गावात हा सांगितलं होतं, तरी एक पेटी सापडलेली आहे. तर इथं सगळेजण आले होते. तर भाई खूप चांगला विचार केला, बहुत चांगला विचार केला गावातल्या लोकांना. तर एक नंबर गोष्ट केली आणि एक पेटी सापडली, ती फेकून दिली, आता फेकून देत आहे. तर चला मग. चालू आहे मित्रांनो आता दारूबंदीचा शूट. दारू दारूबंदी हा चालूच आहे, चालूच आहे. उठ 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 उठ, चला चला चला. हे चालू आहे मित्रांनो आता दारू फेकणं. जे पेटी सापडली होती एक, क्या बात, एक नंबर, एक नंबर, सगळ्या फेकून द्या सर.
निंबा गावात सर्व दारूबंदी होणार आहे.
हा
त्याच्या गेटवर जाऊन दारू विकत त्याला डायरेक्ट पोलीसच्या ताब्यात देण्यात येईल.
हा, आजची लाईव्ह अपडेट निंबा गावात.
त्यांना कधी ऐकलं नाही तर बापाशी त्याला घेऊन येजा.
आता शिबिर खतम झाला. असेच निंबा गावच्या छोट्या छोट्या अपडेटसाठी मला फॉलो करा, सबस्क्राईब करा. निंबा गावचे अधिक एक नवीन अपडेट. ह्या बाबूच्या नाकात काना गेलता नाक. तर मित्रांनो, आता वाजले दहा रात्रीचे आणि जेवण वगैरे झालं आणि चाललो मी मंडपाकडे. दाखवतो इथं चंगाडी चंगाडी नाही भाऊ. तर हे आहे कॅमेरामॅन मागे गेले. तर चला मग चला. आणि माझा माझा व्लॉग चालू आहे इथे. अरे फॅन फॉलोइंग आहे. इलेक्शन मध्ये उभा राहायचं मी पुढच्या येणार आहे. तर ह्या मित्रांनो आमचा पेंडॉल. तर दाखवतो मी नवीन विशेष काय झाला तर. आता सध्या तर काहीच नाही आहे. गायज आपण मला सपोर्ट नाही करत हे गायज, तुला काय सपोर्ट करेन गायज. फ्री फायरचे व्हिडिओ टाकते आहे. शंभर आहे. हा.
अनलाईक करो, अनसबस्क्राइब करो, अनफॉलो करो.
काय इथे येऊन झोपलेला आता आणि गोष्टी चालू आहे ज्ञानाच्या, खूप ज्ञानाच्या गोष्टी चालू आहे.
घर आहे तिथं, तिथं पोरगी ड्युटीवर आहे तिकडे. हा ते अंगणवाडी बरोबर आहे.
तुम्हाला दाखवणार मी यांच्या कोणत्या ज्ञानाच्या गोष्टी चालू आहेत हे थोड्याच वेळात.
हो. आता एक हिस्सा पडलेला आहे तिचा, जमते नाही लिप लॉक जमते.
पाहत आहे रील रील दाखवतो मी तुम्हाला एक गाणं.
अबे मी तर आजच गेलतो बे कापायला, अमित नाही म्हणून राहिला.
कापले नसते ना बे, मला कंपनीत कापायला आले. कापायला आले. जेव्हा केस राऊंड होतात ना माणसाचे, राऊंड नाही खराब आले, पण राऊंड झाले जबरदस्त राऊंड करू का मग?
चांगलं आहे.
कबळ कबळ.
होतच ना बे ते.
माझ्याबद्दल
अधिक आहे का कोणची? अधिक आहे काय चांगली बाय अशी अशी चांगली. हा
बदो बदो
भाई कहीं तू ये भूल तो नहीं गया.
शॅम्पू रोज लावता का तू? रोज नाही का लावत
साबणीन धुवतच नाही, साबणीन चिकट होतात केस.
साबणे नाही येतात का मग तसे राऊंड येतात का साबणे?
लड्डू बा किती चिकट होते ते.
<laughs>
मधुबती मधुबती.
शॅम्पू डेली लावणं चांगलं नाही, डेली लावणं शॅम्पू चांगला नाही.
बदो
मी डेली नाही ना बे, दोन तीन दिवसातून आड लावतो.
अजून दाखवतो.
असे दात घेतात का?
नाही वापस गिपस येतो मी इथं.
दात घेतात काय?
अबे गादी
असे.
मस्त आवाज पकडला ते हे काय तर काय अरे काय झालं काय? हा एक गादी एक गादी गायज गायज एक गादी. अरे गुरुजी बाबा चला खाली झोपा मस्त. मस्त जागा झाली. ब्लँकेट द्या बरं गुरुजी.
मी काय म्हणून राहिलो, इकडे कुत्रे येतात ना, हे पेटी लावून द्या ना तिथं आडवी अशी, तो पडदा बांधून देतात.
उडा चलो. पर्दा है पर्दा, पर्दे के पीछे पर्दे के पीछे है कोई अर्धा.
तर गाईस, आता थोड्याच वेळात आपला ब्लॉगचा एंड करून टाकू आपण. जर काही झालं दाखवण्यालायक तर दाखवून देतो, म्हणजे दाखवणार, नाही तर मग टाटा बाय बाय. मिलेंगे फिर मोची गल्ली, अमरावती मोची गल्ली. तो मिलेंगे फिर गाइस.
अबे ते परते घेतलेले परतुरानं.
मेरे मोबाइल में चार्जिंग भी नहीं है.
मिलते हैं अभी, गुड नाइट. हो सकती है लेकिन बाद में देखेंगे.
काय तो चलो तो चलो, मिलते हैं फिर बाद में.
<laughs>